जय श्री महाकाल मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, श्रावण सोमवारच्या पहिल्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भगवान शिव लवकरात लवकर तुमच्या माझ्या सर्व इच्छा कामना पूर्ण करे अशी मी महाकालेश्वराला प्रार्थना करते. तर तुमच्या बऱ्याच काही कमेंट्स आल्या, मुलीला शुभेच्छा दिले, कॉंग्रॅच्युलेशन दिले, त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद, thanks. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणणार आहोत सोमवारी आपण कोणते उपाय कसे करायचे, कोणत्या वेळेस करायचे, म्हणजे आपल्या मनातल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील, नैवेद्य काय द्यायचे ते पण आपण जाणून घेणार आहोत. तर सकाळी सोमवारी लवकर उठून आपल्याला आपल्या अंघोळीच्या पाण्यात गंगाजल घरात प्रत्येकाचे असेल तर गंगाजल टाका आणि सप्तनद्यांचे नामस्मरण आठवण नसणार तर हर हर गंगे ते सुद्धा म्हटले तरीसुद्धा चालेल. कारण आपण गंगा मैयाचे नामस्मरण केले म्हणजे आपले सर्व पापांचे नाश होते, मन शुद्ध होते, आत्मा शुद्ध होते. जर आपले मन आणि आत्मा शुद्ध झाला लवकर तर आपल्या आत्म्यामध्ये परमात्मा लवकर वास करतो. तर या दिवशी आपल्याला कोणाचे मन वगैरे दुखवायचे नाही, कोणाला काही बोलायचे नाही, भांडण वादविवाद या दिवशी टाळायचा. उपवासाच्या दिवशी लवकर संताप येतो तर या दिवशी आपल्याला संताप करायचा नाहीये. म्हणजे आपण जी दिवसभराची पूजा करू तर ती आपली व्यर्थ जाणार नाही. जर आपण संताप केला, वादविवाद केलं, भांडणं केले या काही आपण चाहत नाही, या दिवशी आपल्याला असं वाटत नाही की आपल्याला काही करायला पाहिजे, पण कोणी जर समोरून आपल्याला बोललं तर आपल्याने सहन होणार नाही, म्हणून आपल्याला या दिवशी गप्प बसायचंय. उपवासाच्या दिवशी जर निंदा, नासलती, भांडणं, वादविवाद केले, नखे काढले आणि दाढी वगैरे केली, मांसाहार केले, याच्याने महालक्ष्मी प्रसन्न होत नाही, आपल्यावर खूप नाराज होते आणि नाराज होऊन आपलं घर सोडून जाते. म्हणून आपल्याला या दिवशी या गोष्टी वर्जित करायच्या आहे. तर आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून मनशुद्धीसाठी आपल्याला गंगाजल टाकून स्नान करायचे आहे. तर गंगा नदीचे नामस्मरण नक्की करावे. गंगा, सिंधू, सरस्वती, कावेरी, चर्मण्वती, वेत्रा, शिप्रा, जया, खंडिकाय अशा नद्यांचे नामस्मरण केल्याने आपल्याला 7 नद्यांच्या स्नान केल्याचे आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होते. जर तुम्हाला नामस्मरण सप्त नद्यांचं येत नसणार तर हर हर गंगे म्हणून आंघोळ करायची आणि पूजेचे ताट तयार करायचे. भगवान शिवासाठी तुम्हाला पूजेची थाळी, त्यामध्ये तुम्हाला थाळीमध्ये तांदूळ, गुलाल नक्की घ्यावा. गुलाल अर्पण केल्याने भगवान शिव लवकर प्रसन्न होतो. लाल चंदन, पिवळे चंदन आणि व्हाईट चंदन असेल तर ते सुद्धा घेतले, व्हाईट चंदन तरी सुद्धा चालेल. भस्म असेल तर भस्म, बेलपत्री 7, 5 पासून 108 हजारपर्यंत जेवढी असेल तेवढी. चांदण्याची फुलं व्हाईट असतील तर ते सुद्धा चालतील. पारिजातकची फुलं, कमळचे फुलं, कमळगट्ट्याचा मणी तुम्ही शिवलिंगावर अर्पण करू शकता. शिवलिंगावर तुम्ही अर्पण करताना ओम नमः शिवाय. पुरुष जर पूजा करत आहे तर ओम नमः शिवाय, लेडीज जर महिला पूजा करत आहे तर शिवाय नमः ओम या मंत्राचा जप करावा. आणि जर तुमच्याजवळ असं गोमुखी असेल जल अभिषेकसाठी तर तुम्ही याच्यात जल टाकून भगवान शिवावर जल अभिषेक ओम नमः शिवाय शिवाय नमः ओम असा जप करत करत तुम्ही याच्यावर धारा जलधारा तुम्ही शिवलिंगाला अर्पण करू शकता. गाईचे दूध तुम्ही शिवलिंगावर अर्पण करू शकता. तर अशाने भगवान शिव लवकरात लवकर प्रसन्न होतात. तर तुम्हाला पूजेच्या थाळीमध्ये जेवढे फुलं असतील तेवढे फुलं तुम्ही घेऊ शकतात, नसणार तर श्रद्धा आणि विश्वासाने बेलपत्री आणि तांदूळाचा सुद्धा उपाय केला तरी सुद्धा चालेल. कारण श्रावण महिन्यात भगवान शिवाला जल अभिषेक सर्वात जास्त आवडता आणि पंचामृताने स्नान घालावे. पंचामृताने स्नान घातल्याने भगवान शिव लवकरात लवकर प्रसन्न होतात. कारण की एक महिना हा श्रावण महिना भगवान शिवाचा आहे, प्रसन्न करण्याचा आहे आणि प्रदोष कालावर त्यांची पूजा केली तर भगवान शिव लवकरात लवकर प्रसन्न होतात. कारण प्रदोष कालावर भगवान शिवाने विष प्राशन केलेलं आहे. ज्या वेळेस समुद्र मंथनमधून विष निघाले, 14 रत्न निघाले, त्यावेळेस हलाहल विष निघालं तर विष कोण प्राशन करेल असे दानवांना आणि देवांना चिंता पडली होती. तर हे विष भगवान शिवाने प्राशन केलेले आहे, त्यामुळे त्यांचा गळा निळकंठ, त्यांचा गळा निळा झाला आणि त्यांना निळकंठ असे नाव प्राप्त झालेलं आहे. तर प्रदोष कालावर विष प्राशन केलेलं आहे. प्रदोष कालावर भगवान शिव नंदीवर बसून माता पार्वतीला घेऊन दररोज भ्रमण करायला निघतात. ज्या वेळेस आपण आपल्या मुख्य घराच्या दरवाजावर प्रदोष कालावर दीप प्रज्वलित करतात त्यावेळेस भगवान शिव आपल्या दाराशी येऊन उभे राहतात. आणि ज्या वेळेस आपण शिवलिंग देवघर असो या बाहेर मंदिरात असो तर आपण शिवाची पूजा करत राहतात, त्यावेळेस आपल्या आजूबाजू शिवाचे 33 कोटी देवी देवता विराजमान राहतात. लक्ष्मी छानसा ताल देत राहते, कुबेरजी हात जोडून बसलेले राहतात. तर श्रद्धा आणि विश्वासाने प्रदोष कालावर आपल्याला पूजा करायची, तामणामध्ये शिवलिंग घेऊन घ्यायची, जल अभिषेक करायचा, दूध अभिषेक करायचा, पंचामृत अभिषेक करायचा, शहद असेल शहदचा अभिषेक करायचा. त्यानंतर परत जल अर्पण करावे, स्वच्छ शिवलिंग धुवून घ्यावी आणि शिवलिंगाला अष्ट गंधकाने लाल चंदन, पिवळे चंदन जे असेल यथाशक्ती, तर अशा या 3 बोटांनी भगवान शिवाला अष्टगंधक लावावे. अष्टगंधक लावल्यानंतर तांदूळ अर्पण करावे, गुलाल अर्पण करावे, भस्म अर्पण करावे, जे फुलं असतील ते अर्पण करावे, बेलपत्री अर्पण करावी आणि 3 बोटांनी भस्म जे असेल तुमचं तर ते भस्मसुद्धा आपण सुद्धा आपल्या कपाळी लावे. ज्या वेळेस भस्म आपण 3 बोटांनी आपण कपाळी लावतो तर पहिल्या लकीरवर जे आहे तर 27 देवता, दुसऱ्या लकीरवर 27 देवता आणि तिसऱ्या लकीरवर 27 देवता. तर आपण भस्म लावता बरोबर 27 देवता आपल्या कपाळावर विराजमान होऊन जातात आणि आशीर्वाद देतात. म्हणून भस्म लावण्याचं पद्धत आहे. तर 3 बोटांनी येथे सुद्धा भस्म लावावे, आपल्या नाभीला भस्म लावावे, शक्य असेल दंडाला भस्म लावावे. इकडच्या दंडाला भस्म लावल्याने सर्व पापांचा नाश होतो. आणि शिवपूजामध्ये जो कोणी व्यक्ती भस्म लावून बसतो त्याच्यावर शिवाची खूप कृपा होते. जर आठवण असेल, केव्हा केव्हा मला पण आठवण पडून जाते, मी नंतर आरती करत राहते त्यावेळेस सुद्धा मला आठवण येते की अरे आज आपण भस्म राहून गेलो. या केव्हा केव्हा शिवाला भस्म लावते त्यावेळेस सुद्धा मी लावून घेते. तर दररोज मला प्रदोष कालावर सवयच झाली, व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतो, पण दररोज मी प्रदोष कालावर माझी शिवलिंगाची अभिषेक करून शिवचालिसा या शिवलीला अमृताचा 11वा अध्याय, माझाच व्हिडिओ मी शिवलीला अमृताचा 11वा अध्याय लावून श्रवण करून जोपर्यंत शिवलिंगाचा अभिषेक होत नाही, पूर्ण शिवलिंगाला शृंगार चढवते तोपर्यंत 11वा अध्याय माझा ऐकला जातो आणि लगेच आरती करते, ते परत तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याची माझी तयारी असते. तर तुम्ही या प्रकारे भगवान शिवाची प्रदोष कालावर तुम्ही पूजा पाठ करू शकता. याच्याने भगवान शिव लवकर प्रसन्न होतील. आणि गव्हाच्या पिठाने बनवलेले पदार्थ भगवान शिवाला, माता पार्वतीला सर्वात जास्त आवडतात. गव्हाच्या पिठाने मग ताई काय बनवायचं? गव्हाच्या पिठाने तुम्ही बट्टी बनवू शकता, गव्हाच्या पिठाने म्हणजे पोळ्या बनवून तुम्ही चुरम्याचा लाडू बनवू शकता, सुगडी बनवू शकता, लापसी गोड बनवू शकता. आणि जर तुम्हाला वेळ नसणार, नोकरी वगैरे असेल या काही घरकामाने वेळ नसणार तर सीधे साधे पंचामृताचा नैवेद्य द्या. पंचामृत भगवान शिवाला खूप आवडते. तर अशा पद्धतीने तुम्ही भगवान शिवाची पूजा करू शकता. तर या दिवशी केस धुवावेत का नाही धुवावेत असे तुमच्या कमेंट्स आल्या होत्या. तर शक्य असले तर या दिवशी केस धुवू नये. जर आपल्या पाठीशी भाऊ असतो आणि जर तुम्हाला पिरियडचा 5वा या 7वा दिवस असेल तर तुम्ही डोक्यावर पाणी टाकून शिवलिंगाला देसी तुपाचा दिवा लावावा आणि तुळशीला दिवा लावावा. जर डोके धुतले तर, केस धुतले तर तुम्हाला हे 2 दिवे लावावे लागतील, कारण की आपल्या भावाला काही कष्ट होईना म्हणून आपण सोमवारी केस धुत नाही आणि आपल्या भावाला त्रास होतो म्हणून सोमवारी केस धुणे वर्जित आहे. तर असे तुम्ही हा प्रदोष कालावर असे उपाय करून भगवान शिवाला प्रसन्न करू शकता. तर या दिवशी सेवा काय काय करायच्या? तर या दिवशी भगवान शिवाचा सर्वात आवडता मंत्र म्हणजे ओम नमः शिवाय पंचाक्षरी मंत्र भगवान शिवाला खूप आवडतो. 33 अक्षरांचा मंत्र महामृत्युंजय मंत्र अतिशय पॉवरफुल मंत्र आहे. त्या मंत्राने आपले अकाल मृत्यू टळते. कोणी रोगी असेल घरात तर रोग टळतो, मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात, भय कर्जमुक्तीसाठी आणि सर्व अडचणीतून दूर होण्यासाठी महामृत्युंजय मंत्र 33 अक्षराचा हा भगवान शिवाला खूप आवडतो. तर या दिवशी तुम्ही भगवान शिवाचा 33 अक्षराचा मंत्र महामृत्युंजय मंत्र 108 वेळा भगवान शिवाला जो कोणी तांदूळाने एक एक दाणा अर्पण करतो आणि शिव अष्टोत्तर शतनामावली बोलतो त्याच्याने शिव अतिशय प्रसन्न होतात. शिवलीला अमृताचा माझा 11वा अध्याय शालिनी भक्तिसागरवर, शालिनी भक्तिसागर कथा सेकंड चॅनलवर, दोघी चॅनलवर 11वा अध्याय आहे. 11वा अध्याय जर आपण ऐकला तर 11 रुद्र आपल्यावर प्रसन्न होताच, पण त्याशिवाय आपल्याला ब्राह्मणाला 1000 गायी दान केल्याचे सुद्धा पुण्य मिळते. तर ब्राह्मणाला आपण काही दान करू शकत नाही, तर तो अध्याय श्रवण करून आपण दररोज ब्राह्मणाला 1000 गायी दान करण्याचे पुण्य करावे. तर तो 11वा अध्याय तुम्ही ऐकू शकता, शिवचालिसाचं पठण करू शकता, शिवाष्टकचं पठण करू शकता. तर तुम्ही या सेवा या दिवशी नक्की कराव्या. तुमच्या कमेंट्स आल्या होत्या की ताई शिवपुराण, शिवमहापुराण तुम्ही टाका. तर माझे सासरे मिळून 6 भाऊ आहेत, तर माझे 2 नंबरचे सासरे शांत झालेले आहेत, म्हणजे सर्व विधी वगैरे कार्यक्रम सर्व आटोपला. पण आता आज त्यांना 25 दिवस आहेत, तर सव्वा महिना आमच्याच फॅमिलीचे आहे, तर सव्वा महिना झाल्याशिवाय मी शिवपुराण वाचू शकत नाही. तर माझे जे काही व्हिडिओ आहेत म्हणून मी छोट्या मोठ्या कथा तुमच्यापर्यंत पोचत आहे, मंत्र उपाय कथा पोचत आहे, कारण की शिव महापुराण 24 अक्षरांचं हे अतिशय पवित्र आहे. तर शिव महापुराण 24,000 मंत्रांचं शालिनी भक्ती सागरवर 31 अध्याय अपलोड झालेले आहेत. तर शिव महापुराण भाग 1 Shalini Bhakti Sagar, Shiv Mahapuran भाग 2 Shalini Bhakti Sagar. तर संपूर्ण शालिनी भक्ती सागर व शिव महापुराणाचे व्हिडिओ तुम्ही सर्च करा, प्लेलिस्ट करून ठेवलेली आहे, तर ते तुम्ही श्रवण करू शकता. तर तुम्हाला सोमवारच्या दिवशी काय सेवा करायची आहे, मंत्र करायचे, काय नैवेद्य द्यायचे, तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने छोटीशी माझी जी सेवा तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती तर मी पोहोचवली. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय श्री महाकाल. तर मित्रांनो, आपण या दिवशी पार्थिव शिवलिंगाची पूजा सुद्धा करू शकतात. श्रावण सोमवारी पार्थिव शिवलिंगाचे जेवढे कण पार्थिव शिवलिंगाचे मातीमध्ये आहेत तेवढे कण शिवलिंग आपण बनवल्याची आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होते. तर मित्रांनो, तुम्ही श्रावण सोमवारपासून पशुपतीचे व्रत करू शकतात. 5 सोमवार ज्यांना पशुपतीचे व्रत करायचे असेल, आपल्या मनातल्या इच्छा कामना पूर्ण करायच्या असतील तर या श्रावण सोमवारी पहिल्या सोमवारपासूनच तुम्ही पशुपतीचे व्रत धरू शकतात. तर शिवजी लवकर प्रसन्न होतील आणि शिवलिंगावर ज्यांना नारळ चढवायचं असेल तर नारळ सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. तुमची छोटी मोठी सेवा शिवापर्यंत पण पोचली तरी भगवान शिव एवढे भोळे आहेत तर ते लवकरात लवकर आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. कारण भोळ्या साम सदाशिवाला कपट चपट दिखावा चालत नाही. भोळ्या साम सदाशिवाला फक्त श्रद्धा आणि विश्वास पाहिजे की तुम्ही जी पूजा करत आहे किती श्रद्धेने आणि किती विश्वासाने तुम्ही भगवान शिवाला अर्पण करत आहे. तुम्ही भगवान शिवाला अगोदर बेल वाहिलं या चंदन वाहिलं या तांदूळ वाहिलं तर ते शिव ते काहीच पाहत नाही. फक्त तुम्ही पूजा कोणत्या भावनेने केली आहे, कोणत्या मनाने केलेली आहे, भगवान शिव फक्त तेच पाहतात. तर अशी पूजा आपण जर केली श्रावण महिन्यात तर भगवान शिव लवकरात लवकर प्रसन्न होतात. जय श्री महाकाल.